उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या माध्यमातून विधानसभा क्षेत्रामध्ये विविध विकास कामे केली जात आहेत. सोमवारी ग्रामपंचायत चावणे ते सवणे गावापर्यंत रस्त्याच्या डांबरीकरणाचे भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. आमदार महेश बालदी यांच्या निधीमधून आणि PWDच्या माध्यमातून 1,83,65,426 रुपये खर्चून हा रस्ता करण्यात येणार आहे. या रस्त्याचे भूमिपूजन भारतीय जनता पार्टीचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांच्या हस्ते झाले. महेश बालदी हे आमदार झाल्यानंतर उरण विधानसभा मतदारसंघात अनेक विभागात कोट्यावधींची कामे केली जात आहेत. मतदारांनी त्यांना दुसऱ्यांदा मतदानातून आशीर्वाद तुम्ही दिलात, त्यामुळेच एवढ्या मोठ्या प्रमाणात विकास निधी विभागात आल्याचे भाजपचे तालुका अध्यक्ष अरुण शेठ भगत यांनी कार्यक्रमादरम्यान आपलं मत व्यक्त केलं. या भूमिपूजन सोहळ्याला जिल्हा परिषद माजी सदस्य ज्ञानेश्वर घरत, पंचायत समितीचे माजी सदस्य भूपेंद्र पाटील, पंचायत समितीचे माजी सदस्य तनुजा टेंबे, कराड ग्रामपंचायतीचे माजी सरपंच किरण माळी, विजय मुरकुटे, भगवान देशमुख, योगेश पाटील, दत्तात्रय देशमुख, शरद देशमुख, प्रदीप देशमुख, पंचायत समिती अध्यक्ष संदीप पाटील, कृष्णा कोंडलकर, गणेश सरदार, उमेश सरदार, कैलास देशमुख, आनंद देशमुख, गोविंद गजानन, हरिभाऊ देशमुख, दिलीप देशमुख, रघुनाथ देशमुख, बाळकृष्ण साठे, रत्नराज देशमुख, सुरेश देशमुख, शैलेश बर्वे, प्रकाश देशमुख, यशवंत देशमुख, सचिन देशमुख, ईशा देशमुख, निकिता सरदार यांच्यासह सवणे ग्रामस्थ मंडळ आणि महिला मंडळ उपस्थित होते.
एक अतिशय चांगली गोष्ट आज आहे की आपला हा रस्ता चांगला डांबरीकरण होईल. KN Gharat company चांगले कामं करतात, फक्त आपला सहभाग त्याच्यामध्ये गाववाल्यांचा पण असला पाहिजे की गाववाल्यांनी सुद्धा त्यांना सहकार्य करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं आपल्याला सर्वांनाच हा रस्ता चांगला झालेला आवडेल आणि म्हणून आपण सुद्धा चांगली मदत त्यांना कराल अशा प्रकारची विनंती या निमित्तानं सुद्धा आपल्याला करतो. आज महेश बालदी साहेब आणि आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली आज पनवेल उरण विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक विकासाची कामं या ठिकाणी मोठ्या संख्येनं होत आहेत. आणि मग असं कुठलं गाव शिल्लक, सुरुवातीला आपल्याला आमदार नव्हते त्यावेळेला आपण कुठून तरी कुठं 2-5 लाख रुपये असे टाकून तो काम कुठला झालं तर झालं, नाहीतर मग असं. तर आपल्याला हक्काचा आमदार या ठिकाणी भेटल्यानंतर आज अतिशय जोरामध्ये विकास या ठिकाणी चालू आहे. आणि म्हणून आपण सर्व कार्यकर्त्यांनी आपल्या गावाचा, आपल्या भागाचा विकास कशा होईल या दृष्टिकोनातनं आमदार साहेबांना सुद्धा पाठबळ देणं गरजेचं आहे. जसं 2 वेळेला तुम्ही त्यांना साथ दिलीत तशी पुढच्या काळामध्ये सुद्धा त्यांना साथ द्या, कारण आपला विकास हेच लोक घडवू शकतील. आणि म्हणून आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात. आपल्या गावामध्ये काही कामं असतील ती सुचवायला पाहिजे. आपण नंतर थांबून नाही जमायचं. आपण साहेबांना सांग, एक काम होतं तर दुसरं सुचवायला पाहिजे, कुठलं अर्जंट काम आहे ते काम त्यांच्याबरोबर सुचवलं तर मला वाटतं नक्कीच निधी आणतात. दोन्ही आमदार अतिशय मोठ्या पद्धतीचा, मोठ्या संख्येनं या ठिकाणी निधी आणतात आणि म्हणून पनवेल मतदारसंघामध्ये किंवा उरण मतदारसंघामध्ये चांगला विकास या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळतो.
पूर्वीचा काळ आणि आताच्या काळामध्ये बराचसा फरक पडलेला आहे. या अगोदर सुद्धा बरेचसे आमदार, 2-3 आमदार होऊन गेले, पण कधी 5 लाख 10 लाखाच्या वरती आपल्याला निधी या ठिकाणी मिळालेला नाही. आज या ठिकाणी जवळजवळ 1 कोटी 83 लाखाच्या वरचा निधी या रस्त्याला आपल्याला मिळालेला आहे. आणि हे काम करत असताना आपण ग्रामस्थांची सुद्धा एक जबाबदारी आपण जातीने लक्ष घालून व्यवस्थितरित्या काम करून घेण्याचं आहे. मित्रो, या ठिकाणी आपण पाहत आलो नेहमी या ठिकाणी फक्त राजकारण हे फक्त मताचंच राजकारण करण्यात आलं, विकासाचं राजकारण कधी करण्यात आलेलंच नाही. परंतु नशिबाने आपल्याला या ठिकाणी चांगली सस्याची जोडी मिळालेली आहे. रामशेठ ठाकूर साहेबांच्या नेतृत्वाखाली एक प्रशांतदादा ठाकूर साहेब आमदार आणि महेशजी बालदी साहेब हे अहोरात्र या जिल्ह्यासाठी, या तालुक्यासाठी अहोरात्र मेहनत करून अनेक विकासाची कामाची गंगा या ठिकाणी आणत आहेत. त्या अनुषंगाने आपण आपला विकास घडवून घेत आहोत.